आपल्यासोबत आहेत या ठिकाणी पंचायत समिती, चराठा पंचायत समितीचे उमेदवार आणि शिवसेनेचे उमेदवार उत्कर्ष उमेश गावकर. त्यांच्याकडनं जाणून घेऊ एकंदरीत त्यांची काय रणनीती आहे, का कुठच्या प्रकारे त्यांनी रणनीती आखली आहे आणि कसा त्यांना प्रतिसाद मिळतोय.
नमस्कार. सर्वप्रथम मी अ, महायुतीच्या सर्व माझ्या नेत्यांना धन्यवाद देते की त्यांनी मला या शिवसेनेतून पंचायत समितीसाठी उमेदवारी दिली. काहीतरी अ, एम ठेवून त्यांनी ही उमेदवारी मला दिली असेल आणि विश्वासाने दिली असेल. आणि आमच्या होटवणे म्हणा, चराठे, सरमळे या गावातील जी विकास कामं असतील, म्हणजे आम्ही ज्या पद्धतीने लोकांसाठी काम करतो, झटतो, त्यावर विश्वास ठेवून या लोकांनी अ, म हे लोक मला चांगले प्रतिसाद देत आहेत. अ, खूप बरं वाटतंय अ, लोकांपर्यंत पोहोचताना डोअर टू डोअर आणि चांगला प्रतिसाद मिळतोय वा आणि सर्व महायुतीच्या अ, सर्व नेत्यांचा मला भ- भरपूर पाठिंबा आहे. एवढंच. धन्यवाद.